मित्रांनो जाळ तर टाकलेला आहे, बघूया किती भेटतात.
इकडे जा.
काय रे मित्रांनो, खवला भेटला एक, दोन आहेत, दोन आहेत, दोन आहेत, तीन आहेत.
तीन गावलेत.
तर नमस्कार मित्रांनो, तर स्वर्गनगरी कोकणातून मी कोकणी देवेंद्र तुमच्या सर्वांचं मनपूर्वक स्वागत करत आहे. तर आपण आलोय पाग घेऊन नदीवरती मासे पकडायला. तर याच्या हातात आहे पाग, पाहू शकता. तर नदी आज जास्त पाऊस पडल्यामुळे नदीला पाणी बघा किती आलंय,
ए पुढे जाऊ ना सारखं.
पाणी बघा. तर हा इथे सेटअप करतोय तयार हातपाकचं.
आधी टाकता येऊ दे, नंतर व्हिडिओ करा.
आम्हाला पण हातपाक टाकायचा एक्सपिरियन्स नाही आहे, पहिल्यांदा ट्राय करतोय आम्ही. आता बघूया ट्राय करून,
कोणतं तरी आणलेला आहे चोरून. सोडव ना व्हिडिओ काय करतोय तुला तू
तर बघूया कसा टाकतो तो हातपाक.
सोडव.
कसं होतं मला काय येतंय,
अरे तीन बसले की सोडव पकडूया.
काही जातच आहे का घेऊन
तू जाणार आहे वाटतं त्याच्यासोबत.
टाकतो आता बघा. पहिला एक्सपिरियन्स फेल गेला, बघू शकता. जाळ टाकला नाही, बघूया आता मासे किती भेटतात.
मित्रांनो भेटला, हा बघा एक भेटलाय मासा. हे बघा भेटलेत भरपूर सारे मासे.
हे राहणी घाण लई अडकते.
बघा एक मासा,
जाबो.
काय हा बघा एक,
मलया गावला की कोण गावला?
दोन आणि एक खरबी सारखा मासा भेटलाय.
खरबी गावली.
हा बघा एक, ए हा बघा मोठी कुर्ली भेटले चांगल्या साईजची. ए पिशवी हे बघ, ह्याच्यात ठेव. तर मित्रांनो कुर्ली बघा, ह्यात ठेव. हा दोन मासे
हे माझ्या खिशातली पिशवी का आली?
माझ्याकडे. हे बघा दोन मासे, इथे एक मासा आहे. ह्याच्यात दोन आहे मोठे खरबी.
थांब थांब थांब, कुर्ली बाहेर ये, कुर्ली बाहेर ये.
बघा कुर्ली
मासे काढ तू.
काय
मासे काढ त्याच्यातले.
कुर्ली हालचाल करणार नाही त्यासाठी काय मारतोस रे?
ला.
ए खरबी भेटले दाखव. अजून काहीतरी भेटलंय. कोण रे इथं तर्प लावला? हबा हबा हबा. तर हबा काय अजून कुठं आहे रे? तर हे बघा
तेवढंच आहे.
एक कुर्ली आणि पाच सहा मासे भेटलेत. तर जाम मजा येते हातपाक टाकायला. पाकवाला आमचा नवीन एक्सपिरियन्स वाला आहे. तर मग झाडावरच टाकताय. तर बघ हे तिकडे टाक.
मित्रांनो, एक खवला भेटलाय मासा, 2-3 भेटलेत मासे. हा बघा, एक खवला मासा भेटलाय. पहा, हा बघा केवढा मासा आहे. त्यांच्या ए बरोबर टाकलास ना मासे भेटतील मस्त. नीट टाक फक्त. कसा टाकतोय? तर हे आधी 2 मासे देऊया.
आजच पडलं होतं ना.
ते अडकलं म्हणून. तुला टाकतोयस रे, तिथं अडकवशील विरकवशील काहीतरी.
गोवा अरे
इथं पकडूया म्हणतोय, जरा व्हिडिओ स्टॉप करूया आणि दे फांदी दे.
फांदी वरती काय
ती 2 भेटलेत,
यार.
2 आहे. झाडाचा काहीतरी उपयोग झालेला आहे. साईज बघा, मला काहीतरी फायदा आला टाकून इथं.
न्यूज पडताना अजून
बघा ते पिशवी ठेवतो, नाही तर खाली पडलेलं जायचे पटकन. पाग अजून नीट टाकतोस ना, आडच भेटतील मला. नीट टाक पाग.
तिकडे पण टाकाय पाहिजे जाल.
तुला ती साली फांदी आहे ना, फांदी मध्ये असते ना, तिथनं पण त्यांच्या जमल हब. मित्रांनो जाल तर टाकलेलं आहे, बघूया किती भेटतात.
इकडे जा.
काय रे मित्रांनो, खवला भेटला एक. दोन आहेत, दोन आहेत, दोन आहेत, तीन आहेत,
तीन गावलेत.
तीन चांगल्या साईजचे आहेत. असं झालं टाकशील तर ना संत्या. साईज बघा, मस्त आहे साईज.
ह्यांना काठी नसतील, हे नर आहे. मी टाकतो रे इथून बोंब काय वैताग होणार मला. सावकाश सावकाश दमावर टाकतो मी.
मित्रांनो एक भेटलाय मासा.
नाही.
हाय तिकडं आहे. तर मित्रांनो हा बघा मासा इथं टाकला नाही, कसं रे पडलाय, पण बघूया आता मासे भेटतात का.
माझ्या चप्पल आण.
आता परफेक्ट टाकलं नाही झालं, काहीतरी भेटलंय. दोन भेटले, दोन.
ठीक आहे.
एक मंगाचा गेला ना वाटतं बाहेर पडून.
ते ग पाठवून सांगतात.
तसाच ठेवतो तुला.
धर.
तुझा एकच. हा बघा एक,
हा दोन एक हयाय.
हा बघा दोन, हा काय इथं
पहिला खवल्यान उडी मारला.
एक तीन पकडलेले. आता परत एकदा टाकतोय. भेटला का?
बरोबर नव्हता पडला. बरोबर पडला होता पण तिथं भेटला ना.
तिकडं जा नीट टाक. तर मासे पकडून झालेत आणि आम्ही चाललोय आता घरी. तर व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओ नक्की लाईक करा आणि चॅनलला नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. तर मंडळी पुन्हा भेटू अशा एका नवीन व्हिडिओमध्ये. बाय.